जालना जिल्ह्यातील शरीराविरुद्धचे आणि मालाविरुद्धचे गुन्हे करणारे रेकॉर्डवरील गुन्हेगार सार्वजनिक सुव्यवस्था बिघडवून दहशत निर्माण करत असल्यानं त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र झोपडपट्टी गुंड, हातभट्टीवाले, औषधी द्रव्ये विषयक गुन्हेगार, धोकादायक व्यक्ती, दृकश्राव्य कलाकृतीचे विनापरवाना प्रदर्शन करणाऱ्या व्यक्ती यांच्या विघातक कृत्यांना आळा घालण्याबाबतचे अधिनियमानुसार स्थानबद्धतेची कारवाई करण्यात येते. इसम श्रीकांत उर्फ शिर्या ऋषिकुमार ताडेपकर, राहणार सरस्वती मंदिराजवळ, खरपुडी रोड, जालना हा सुद्धा तलवार आणि घातक हत्यारांच्या जोरावर वेगवेगळे गुन्हे करून सामाजिक सुव्यवस्था बिघडवत असल्यानं श्री सुरेश उणवणे, तत्कालीन प्रभारी अधिकारी, तालुका जालना यांनी त्याच्या स्थानबद्धतेचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयामार्फत जिल्हा दंडाधिकारी जालना यांच्याकडे पाठविला होता. जिल्हा दंडाधिकारी जालना यांनी श्रीकांत उर्फ शिर्या ऋषिकुमार ताडेपकर यांनी प्रस्तावास मंजुरी देऊन नमूद आरोपीस एक वर्षाकरता मध्यवर्ती कारागृह हर्सल येथे स्थानबद्ध करण्याबाबतचे आदेश निर्गमित केले आहे. 4 महिन्यांपासून सदर आरोपी हा त्याचा मोबाईल बंद करून वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे अस्तित्व लपवित होता. वेळोवेळी त्याचा शोध घेऊन सुद्धा तो मिळून येत नव्हता. आज दिनांक 24 जून 2025ला सदर इसम हा एका वाहनात बसून जालना शहरात असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला प्राप्त झाल्यानं त्याचा शोध घेत असताना सदर इसम हा पोलिसांना पाहून पळू लागला. तेव्हा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्याचा 1 ते 1.5 किलोमीटर पाठलाग करून त्याला विशाल कॉर्नर जालना येथून ताब्यात घेतलंय. त्या स्थानबद्धतेच्या कारवाईसाठी पोलीस ठाणे तालुका जालना येथे सुपूर्द करण्यात आलं असून त्यास एका वर्षाकरता हर्सल कारागृह येथे ठेवण्यात येणार आहे. अशा प्रकारचे गुन्हे करून सामाजिक सुव्यवस्था बिघडविणाऱ्या आरोपींविरोधात MPDA कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेची तसेच हद्दपारीची कारवाई करण्यात येणार आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, पोलीस स्टेशन अंबड पोलीस अंमलदार विजय डिक्कर, भाऊराव गायके, रुस्तुम जैवाळ, प्रशांत लोखंडे, फुलचंद गव्हाणे, संभाजी तनपुरे, रमेश काळे, सोपान क्षीरसागर, सचिन राऊत, योगेश सहाणे, धीरज भोसले, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी केली आहे. STAR POLICE NEWS, Jalna.